नमस्कार मित्रांनो, तर आपलं ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आपण ही गवार लागवड करतो मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, ही आपण गावरान गवार आहे मित्रांनो. तर सरदार असे गवाराचं नाव आहे मित्रांनो. आणि अशा पद्धतीने हे गवार त्याच्यावर लागलेलं आहे गावरान गवार. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपण ही गवार आपण लागवड करत आहे मित्रांनो. तर लागवड करत आहे, पाहू शकता मित्रांनो तुम्ही. तर आपण अशा पद्धतीने लागवड करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि लागवड करत आहे. आणि आपण हे बियाणं पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपण हे बियाणं आहे मित्रांनो, पाहू शकता या असे गवारचे बियाणं मित्रांनो. तर आपण त्याला असं एवढ्या अंतरावर इथे एक, इथे एक असं झाडं आपण लागवड करणार आहे गवारचा. आणि ह्या गवारचा पॉकेट आहे मित्रांनो, त्याचं पाहू शकता तुम्ही, सरदार असं नाव आहे आणि पॉकेटवरती तिथं नाव दिलेलं आहे, गावरान आहे. तर पाहू शकता गवार छोटी फुली सुनेरी असं पाच असे नाव आहे मित्रांनो, गे गवाराचं नाव आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपल्या गवार लागवड करत आहोत मित्रांनो. तर आता आपण उन्हाळी हंगामासाठी आपण स्पेशल आणलेलं आहे गावरान गवार आणलेलं आहे मित्रांनो. आणि त्याच्या बिया पाहू शकता तुम्ही, असं पद्धतीने आपण बिया काढल्या त्याच्या पॉकेटमधून, असे बिया निघालेले आहेत मित्रांनो. तर आपण आता ते असं बेल पाडलेलं आहे, पाहू शकता. असं बेलाला एका साईडला असं इथं एक, असं इथं एक असं लागवड करणार आहे मित्रांनो. असं दोन बिया घेऊन असं इथं असं लावणार आहे मित्रांनो. आणि इथे लागवड केली का की इथं एक असं लावणार आहे. असं दोन दोन बिया आपण लागवडी करणार आहे मित्रांनो. हा गावरान गवार आहे मित्रांनो. तर आपण अशा पद्धतीने पूर्ण एवढं जे दिसत आहे आपल्या घर खाजगी किरकोळ विकण्यासाठी अशा पद्धतीने आपण एवढं गवार लागवड करून देणार आहे, जेणेकरून जे आपला आठवड्याचा बाजार कसं पद्धतीने चालेल आणि आठवड्याचा बाजार आपला कसं हँडल होईल या पद्धतीने आपण छोटासा एक नियोजन आहे आपला. कारण की एक तिकडं आपलं वांगं चालू आहे, वांगा चालू आहे, ते बंद होतो तेवढा ते आपल्या गवार निघायला पाहिजे. अशा पद्धतीने आपला म्हणजे जे आपले रूट चालू आहे डेली आपला आठवड्याचा बाजाराचा ते नियोजन आहे, ते नियोजन नेहमी सुरू राहील. आणि त्याच्यासाठी आपण गावठी गवार लागवड करत आहोत मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.